या व्हिडिओमध्ये आपण दोन अपकमिंग मूवीजचे अपडेट पाहूयात. एक मूवी आहे बघा राजा राणी आणि दुसरा मूवी आहे बघा ये रे ये रे पैसा तीन. तर पहिल्यांदा राजा राणी या मूवीचं जर पाहायला गेलं तर या मूवीची अनाऊन्समेंट काही दिवसांपूर्वी झाली होती. त्याचे पोस्टर हे रिलीज करण्यात आले होते. जवळपास वीस सप्टेंबरला हा मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. राजा राणी हा जो मूवी आहे एका सत्य घटनेवरती आधारित आहे असं देखील त्यांनी त्यांच्या ऑफिशियल पोस्टरमध्ये जे आहे ते मेन्शन केलेलं आहे. यानंतर आता दुसरा मूवी जो की एक खूप मोठी फ्रँचायझी आहे मी असंच म्हणेल, कारण की ये रे ये रे पैसा या मूवीचे दोन्ही पार्ट जे आहेत सुपर डुपर हिट ठरले होते. पहिल्याही पार्टला प्रेक्षकांनी खूप प्रतिसाद दिला होता आणि दुसऱ्याही पार्टला प्रेक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद जे आहे ते दिला होता. त्यामुळेच या मूवीची तिसरी फ्रँचायझी ये रे ये रे पैसा तीन आता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. सध्या तरी या चित्रपटाची रिलीज डेट काही समोर आली नाही, परंतु आज किंवा कालच काहीतरी मूवीची जवळपास शूटिंग जे आहे मुंबईमध्ये चालू झालेली आहे. एक दिग्गज नेत्यांच्या हाताने या मूवीचे चित्रीकरणास मुहूर्त शॉट दिलेला आहे. अभिजित पानसे आहेत आणि परत देशपांडे देखील आहेत. या दोघांच्या हाताने या मूवीची जवळपास शूटिंग जे आहे मुहूर्त शॉट दिलेला आहे. मूवीची शूटिंग मुंबईमध्ये चालू झालेली आहे. तर ह्या दोन अपकमिंग मूवीज आहेत ज्या की लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. तर तुम्ही या दोन्ही मूवीजपैकी कोणत्या मूवीसाठी एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.